हो या बा, त्या ठक्कीनी सांगितलं ना बरोबर त्या पत्त्यावर आले. त्या बा त्या तिथं तो बाबा बसेल वाटतोय. हा दिसला का तुम्हाला? हा चला बर का. आणि येड्यावानी करू नका, नुसते रडत राहू नका बर का.
काय येड्यावानी करतो सांगा.
फक्त बाबाला आहे ना नीट सांगा तुम्ही, तुमचं ऐकल बाबा.
नमस्कार बाबा.
बाबाच्या पाया पडा बाबा.
बाबा बाबा मोकळं करा ना, मोकळं करा ना.
असेच येत जा. हा बर, लवकर जा. हा बसा, इकडे बसा.
पुढं
हा इकडे बसा. तुम्ही बसले ना बालका, व्यवस्थित बसा.
ये बाबू.
खड्याला जीव लावा. हम्म. हे खडे आहे ना बाळा, असे घे बुन्या खाली इकडचे. बसा व्यवस्थित बसा. हं, बोला काय समस्या आहे आपली?
बाबा हात काढा ना.
हं.
ओ बाबा हात काढा ना. ओ अहो, मी काय म्हणते, कायला रडते आता सांगा ना बाबाला, सांगा लवकर. बाबा मा नवरा लय दुःखामध्ये आहे आणि मी लय दुःखात आहे. आता काय सांगू तुम्हाला.
काय समस्या आहे बालका तुमची?
अहो रडू नका.
कोण हसतंय का तिकडं? हं?
अहो ती ते मा नवरा रडू राहिलाय. बाबा तुम्ही मा नवऱ्याला विचारा बरं समस्या.
काय होतंय बालका?
बाबा
हं? बोला लवकर.
माझा मामा आहे ना,
हा
माझा मामा
हम्म पुढचं बोलायचं लगेच.
गुप्त झाला.
हा
मामा गुप्त झाला माझा.
त्याला बराच मोठा प्रयत्न करावा लागणार आहे बालका.
बाबा जसं मा मामा गुप्त झाला तसं मा बायकोला झोप नाही.
हा आ
माय बायकोला झोप नाही का माय बायको काय खायना मामा करता माझा.
एक करायचं,
हो लय गुणाचा होता हो मा मामा,
एक काम करायचं मी सांगल तसं.
लय मोठा होता हो, आता काळा सावळा होता.
पुढचं बोलायचं काम करायचं नाही.
बाबा या बा, तुम्ही ना आम्हाला जे सांगशाल ना ते आम्ही करतो. फक्त आहे ना यांचा मामा सापडला पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही.
आपला हात दाखवणार का तुम्ही?
कोणाचा? अ, मला काही नाही रोग झाला.
दाखव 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 ना, दाखव मा मामा करता दाखव.
हा
भा भानगड अशी आहे,
हा
अं, बल्ब वर असतो आणि त्याचं बटन बोर्डाचं असतं.
हा खाली असतो.
हा बोर्ड आहे तो बल्ब आहे. तर आम्हाला बोर्डामध्ये लाईट का लागत नाही, अर्थिंग आणि मेन एक झाली का काय ते बघावं लागतं.
हा हा.
तो नाही पलीकडचा.
तरी बाबा मामा किती दिवसात येईन परत?
भाऊ अजून शोधच केला नाही मी.
हो तुम्ही जराशी शांतीला धरा, गप बसा थोडे.
आ, तो हात आहे खाली, ह्या हाताच्या खाली टाकायचा तसा नाही, मग ठेवला होता असा.
हम्म.
कारण कसं आम्हाला इथून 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 तर पार असं अहो अहो ती शिर तर तपासायला पाहिजे.
हा अहो माय शिर तपासायला मला का काही वाटबीत झालाय का काही? मला काय अटक आले का नसा बंद पडलाय? माई काला शिर तपासू राहिले तुम्ही
बाबा
हं?
बाबा?
राईट साडे अकराला उठायचा, मा मामा शेतीला हाक मारायचा. शेती सुद्धा कधी नाही म्हणली नाही मा मामाला.
मी तुमच्या मामाला जरूर तपास करून शोध करून जिथं असेल तिथं कुठं जायला किती तो मरेल जरी असेल तरी त्याला जिवंत करायची ताकद आपली. फक्त
त्याने कुठं हात केले का काय तेवढं पहा बुवा, मोकळा करत त्याच्यातून.
असं का दाखवा.
बाबा तुम्हा- तुम्हाला सांगते असं पहिले
तो हात खाली, तो हात पलटी.
काय करू राहिले बाबा तुम्ही?
मंत्राचा शोध करून राहिलो, शोध.
हा.
बाबा ओ बाबा, मा मामाला लय बाया कावटाळायचा हो.
अरे दादा तुम्ही काय मधीच बोलून राहिले? हा एक तर मधी हे बघा तुमचा शब्द मधी येतो आणि तुमच्या बायकोची एक बट आहे ना केसाची, ती डोळ्यावर येते. त्याला कारण काय माहिती का? हा लई मोठा दोष आहे. त्याला सात बाया लागतील, सात. हा त्या कार्यक्रमाला त्या सात बाया जर इथं आणल्या ना तर त्यांची ही कर्मरेषा बघून मग त्या मामाचा रस्ता शोधावा लागणार आहे.
कशाला सात बाया नाही आहे ना बाबा, मा मामा लय अवघड आहे. त्याला आहे ना मामाला पाहून सगळ्या बाय बिवून पडत त्याचा.
हा हम्म
बाबा तुम्हाला सांगते यांचा मामा एवढा डेंजर होता ना, अशा नुसतं बाया लटलटा घाबरायच्या.
कोणच्या बायने जर पाय
हा
हा
बाबा मा मामा जर कोणच्या बायना पाहून द्या, बाई तोंडातला तुझा हात लावायची.
हम्म.
हा कोणाची हिंमत नाही झाली त्यांच्या मामाजवळ जायची.
अस-
हा
आता होईल.
हा
फक्त आपल्याला सात बाया पाहिजेत किंवा
हम्म.
बाबा सात वर्ष हिला सात वेळा आणला असता ना डबल सवास नाही तिला.
हम्म.
हा चालेल. सात बाया पाहिजेत आणि त्याही जवान गोऱ्या सणसणीत पाहिजेत का जेणेकरून मामा जागृत होऊन आपल्या ह्या फळाच्या कक्षात येऊन. हा राईट, मामा आहे.
मामा आहे.
बाबा सापडेल ना?
मी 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 येऊ का पाहून येऊ का?
हो तुम्ही गप्प बसा, तुम्हाला सांगते ऐका ना बाबा, जसं मा नवऱ्याचा मामा हरवला तसा नवरा माणूस तर येड्यावानी करू राहिला, नुसता असा चिनबिन चिनबिन झाला.
इकडे जावर जाऊन पाहतो आहे का
या बा धड घरात जेवत नाही, त्याला रात्रीची झोप येईना, नुसता येड्यावानी करू राहिला. आज मासवाण्यासारखा नवरा कामधंदा सुद्धा करीना, माहिती का?
बघा बाबा.
साहजिक आहे बालिका, अगं बालिके साहजिक आहे ते.
बाबा
तुझ्या एक लक्षात सांगतो
बाबा ओ बाबा.
हा बाबा तुम्ही असे काय करू राहिले पण?
का, नाही नाही माझी हा
बाबा जसा मामा गप गुप्त झाल्यापासून आहे ना किती बाया नाराज होऊन गेल्या बघ.
हा हा
एवढ्या बाया आल्या किती नाराज होऊन गेल्या.
हा आला.
मामा पाहिला.
हा लय बाया आमच्या दारावर येऊन गेल्या.
हो आले लक्षात बरं का माझ्या. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा
हे फळ आहे इथं राहू दे.
हा
एक दोन आणि तीन हे खडे, तीन खडे माझ्या हातात द्या. बारीक हा एवढे.
बाबा लवकर मार्ग करा लवकर लवकर.
तुम्हाला लवकर मारायचंय का?
नाही मार्ग लवकर करा हो.
असं का?
मग ते काय बाबा बघा. ओ बाबा ओ ओ बाबा जसा
अरे बाबा गप ना, माझ्या मंत्र चालू आहे.
हो
जसा मा मामा गुप्त झाल्यापासून आहे ना हा हिच्या मामीने इतका राग राग केला मावाला का माप नाही पुरत.
फक्त एक मिनिट बोलायचं नाही आता. बालका हे खडे किती आहेत?
दोन आहे बाबा.
दोन. बालके हे दोन आहेत.
दोन.
बर, अजून दोन खडे, एक खडा इथं ठेवा, एक खडा एक नाही नाही तू एक ठेव आणि हा एक ठेवील.
हम्म
हा, आणि नखांवर मधल्या नखावर एक एक ठेवा.
हम्म
ठेवला बाबा.
आपले हे हातात किती खडे आहेत आतल्या आत?
एक एक.
बाहेर किती आहेत?
दोन दोन.
ह.
नाही रे?
वरचे चारी खडे मी टाकून दिले.
बाबा.
एक.
ओ बाबा ओ.
हा.
मा बायकोच्या अंगाला हात नका लावू.
तिला शिवायचं नाही का?
नाही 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 तिला जर हात लावला ना तिच्या मामीला लय राग येतो.
हा. हं. आपला चौथा खडा कुठे?
तिची मामी जर खवळली ना बाबा, तुम्हाला पुढची देऊ तू थोडी करीन.
हा. हा.
मामीला बी करीन मा बायकोची.
अरे दादा, ती पुढची बात आहे. एक खडा कुठे आपला?
तर तुम्हीच पहा बुवा, आमचा मामा सोय करा पाहिजे.
असं नाही, असं नाही, असं नाही. एक इथं, एक इथं, एक इथं, एक इथं, हे चार खडे ठेवले ना,
हम्म.
तुम्ही दोन खडे उचलायचे ह्या हातात टाकायचे, तुम्ही दोन खडे उचलायचे ह्या हातात टाकायचे.
नाही ना अजून. अहो नाही ना, फोन आला होता बघ साहेब.
कोणच्या साहेबाच?
पोलीस स्टेशनचा.
काय म्हण?
म्हणजे सापडला का मामा?
मग सांगायचं ना, अजून सापडलाच नाही मग.
नाहीच म्हणलं का महाराज का आलोय.
या असले काम पोलीस स्टेशनचे नाही आहेत आणि त्यांचा या तंत्रमंत्रावर विश्वास नाही आहे.
मग
हे फक्त भगत बाबा ज्योतिष हे करणार.
हो बाबा हो.
बाबा
हं.
आवरा आवरा.
तुम्ही ना लय फालतूगिरी करू राहिले. पटकन मानावऱ्याचा मामा सापडून द्या, ते बाकीचं जाऊ द्या मरू द्या.
या बघा, हा या बाईनं दोन खडे ह्या हातात टाकले,
अहो ते खडे मर्द्या मामा किती दिवसात येईन ते बाबा तुमच्या खड्याला एवढं दम आहे का आम्हाला?
त्या खड्यातच आहे तो.
मामा.
हा
अहो, मामा केवढा होता?
अ तुम्ही या दोन खडी बाबाच्या मुठीत टाका.
अगं शांती येडी का? म- मामा किती जाडीचा, एक एक खडे किती जाडीची?
अहो पण बाबा म्हणतोय ना, तुम्हाला काय हरकत आहे का करायला?
टाक तू बस, तू तू माझी
मी टाकले दोन दोन, तुमच्या हाताने टाकायचे. टाका लवकर टाका, हे दोन खडे भारील खडे ते. हा.
झटपट उत्तर द्यायचं, मामा सापडला.
नाही ना.
हा
नाही हो.
तुम्ही सांगा, याचं उत्तर पाहिजे मला.
नाही ना.
माझ्या शब्दाचं उत्तर दिलं का मामा येतोय?
थोडं.
हो. या हातात पहिला किती खडा होता?
एक.
एक. बाईने टाकले दोन, किती झाले?
हा. तीन.
तीन. याच्यात किती होती पहिली?
ते नाही मला माहिती.
एक. नंतर किती टाकली?
ते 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 तिलाच माहिती. मी मी मा मामाचं गणगणित आहे हो, मला काही समजत नाही मामा सोडून. आणि तुम्ही लागले ते खडे मोजायला. मला मा मामा महत्वाचा आहे.
आला मामा,
आला
कुठे?
कुठे हो? आम्हाला तर काही दिसेना बाई.
तो उठून नाही राहिला,
हा.
बिनकामी होऊन आला तो. हे काय दोन पुढं दोन माग.
अहो ते खडे खडे आहे ती.
हो एक काम करा.
बालका, तुम्ही एक काम करायचं, हे जे खडे आहे ना, हम्म हे खडे
हम्म. हम्म.
बघू तुमचा हात.
अहो बाबा, तुम्ही माझाच हात का पाहू राहिले सारखे?
अहो मी का तो म- मामा मावाला बेपत्ता आहे आणि मा बायकोला काय?
मामा त्यांचा हरवला. हा.
तू मावर कर ना प्रयोग, काय करायचे ते.
हे दोन खडे घ्यायचे आणि घरी गेल्यावर त्यांच्या चड्डीत ठेवायचे.
हा. हा. काय?
हा, म्हणजे खिशामध्ये. हे घ्या.
आणि आणि बरं बाबा, हे झोपामध्ये जर मा मामाला रुतले मग?
हम्म. पुढचं नाही बोलायचं, पुढचं बोलायचंच नाही. हे दोन खडे या बाईला खायला द्यायचे.
हं.
हा.
म्हणजे भाऊ दे मूत काढा तिला.
पुढचं बोलायचं नाही, नाही तर दोन खड्याने दो दोन्ही जीवांचा जीव घेऊन टाकेल जीव. हा, नाकावर मस्त माशी बसली का नाही पाहिजे तुझ्या नवऱ्याच्या?
बरं बरं बाबा, तुमचं जे द्यायचं बोला आता काय.
हम्म, त्या सात बाया घेऊन यायच्या पहिल्या.
ना बाय आणतो आता सात नाही भेटलं तुला, कारण आता सात बाय पहिले तर माझ्या सगळ्या गावातला बाय यायचा, पण जसा मामा गेला पण एक बाय यायला तयार नाही.
हं? त्याला कारण आहे ना, आंबा कसा आहे असा सरळ, याचं देठ कुणीकडे?
हा. हा. मागे माग हा.
मागे मागे नाही, तिकस आहे. हा, मग तो काय म्हणतो देठ माहितीये का? हे इकडची साईड मुक्कामी पाहिजे, इकडची साईड घरी पाहिजे.
शांती, आता निघायला लागलं.
हा. चला बाई.
राहू द्या.
हो बाबा, पाहिलं तुमचे तुमचे मंत्र तंत्र काय कामाचे नाही.
बाबा,
हं.
आज तुम्ही किती लोकांना लुबाडला असं.
म्हणजे
अहो तुम्ही एवढे जाल बाबा इथं द्या ना मामाला आणा लगेच सापडून तुम्ही. हा
ते खडे ते खडे त्यांच्या शरीराला स्पर्श झाला का संध्याकाळी त्यांचा मामा लगेच मोठा होणार.
हा. अहो तुम्हाला सांगते बाबा,
हं.
पाय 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 बाबा.
एवढा भारी होता यांचा मामा. कधी आला ना कधी मला शब्दाने दुखावलं नाही त्यांनी, कधीच नाही.
बरं, म्हणजे इ- इतका इतक्या इतक्या लांबीचा होता का? हा, साईज अशी होती का, अशी का अशी?
हो, असा भला मोठा होता, उंच पुरा असा दांडगा होता.
हा? कस काय सहन होत होता एवढा मोठा?
बाय ना नुसते अशा लटलटा घाबरायचं त्यांच्या मामाला.
म्हणजे इतकी जाडी होती का त्याची एवढी?
तुम्हाला सांगते बाबा, जवळजवळ आहे ना यांचा मामा आहे ना आमच्याच घरी राहतो, कुठंच जात नव्हता.
अरे
त्यांना आमच्या दोघांच स्वभाव लय आवडायचं का हो? हा.
अरे
मा मामा आहे ना दोन बार आला होता निवडून.
हा, निवडून सुद्धा दोन टाइम आला होता.
सगळ्या बायांनी मत केलं मा मामाला.
हा, बर का बाबा.
अरे हम्म.
आख्या बायांनी सहकार्य करू नये ना, मा मामा वरच काढला तुम्ही.
हा.
अरे तुम्ही समस्या काय आणली नेमकी?
हो, माझा मा माझा मामा बेपत्ता आहे, मामा बेपत्ता आहे, मामा
बघू
कुठं?
हो, काय पाहू राहिले?
मामा.
अहो, मामा म्हणजे त्यांच्या आईचा भाऊ हरवलाय.
काय काय लोक आहेत.
तुम्हाला काय वाटलं?
अहो आमचा मा मम्मीचा भाऊ ज्याचं नाव मामा आहे तो बेपत्ता आहे.
हा
मग तो जिवंत आहे का मेलाय ते विचार आले आम्ही.
हा, ते सापड त्याच्यासाठी ते माणूस अरे जसा हरवला तसं रडू राहिले ते.
मग
बाबा तुम्हाला काय झालं काय पण?
तुम्ही इथून उठा पहिले, इथून उठा.
हा का बरं?
उठा इथून.
हो बाबाला राग आला काय?
झालं की?
अगं शांती, त्याच्या मात मावाला मामा मावाला मामा क्लिअर आहे.
हा हो बाबा काय बोलू राहिले मानावऱ्याचं ते काला बाकीचं नाही नाही बाकीचं काला काढून राहिले त्यांचा मामा म्हणजे.
अरे इथून पहिले उठा, माझ्या धंद्यावर परिणाम होईल. तुम्ही पहिले उठा. ए उठ रे बघ.
हो थोडा हात देतात मला उठवा ना
शांती, आता आता पोलीस स्टेशनला जाऊ, तिकडे मामाचा तपास लावू. चल, मला पोलिसाचा फोन आला होता.
हा या असे बाबा बघत काय त्या मामाला सापडून शेवटी पोलिसच शोध लावतील त्याचा.
काय हं?
गपरा नका रडू,
तिकडं तिकडं मामा आम्हाला नाट लागत.
जाऊ दे. मला ते ठकीनी पत्ता दिला म्हणून आले, पण हा बाबा बाव चढेल दिसतोय. काय काय सांगितलं नाही, काय ठोक्या नाही सांगितलं, का इडं सापडेल का तिडं सापडेल, जाऊन पहा का काय, काहीच सांगितलं नाही.
बाबाला म्हणा का ठोक्यात होतो का?
जाऊ द्या मर्जे. आता बाय तुम्हाला एकच पर्याय सांगते शेवटचा, पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलिसच शोध लावतील तुमच्या मामा.
आला तर आला आणि गेला तर गेला. मग त्याला काय काय हम्म.
आता काही इलाज नाही बाय, शेवटी आता नाविलाज.
मामाचा गात पात नको आला नाही तर बाकीचं काय कसं असं सुख जिडं तिकडं सुख
सुखी राहावं जावं मर बिचारा. पण तुम्हाला सांगते आपल्या घराशिवाय कवाच राहिला नाही का हो? हा आणि आला असल तरी मी जे वाढला असेल ना ते त्याने खाला असेल.
मा मामा अं, मा मामा गेले त्या मामीला लय हळहळ केली.
हा
हा, दोन चार दिवस ती ना पाण्याच्या गोटला शिवली नाही तुम्ही मामी.
म्हणजे त्याचा स्वभावच तसा होता. हा आणि तुम्हाला सांगते मला कधी शब्दाने दुखावलं?
चांगला स्वभाव चांगला. नाही नाही नाही.
हा आणि मग जाऊ दे.
काय मला का तुझ्या हातात हात द्यायचा तो?
हा
हा, मग काही ना काही खावचा पुढं. हा, चल
हा बरं चला आपण आहे ना पोलीस स्टेशनलाच जाऊ आता, मरू दे.
चला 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 चला.